मालेगाव येथील विवाहितेचा घातपात झाल्याचा संशय. मालेगाव जळगाव येथे वैशाली सुनील महानुभाव वय वर्ष बत्तीस ही विवाहिता दिनांक सतरा पासून बेपत्ता असल्याचे नाशिक येथील वडील राजेंद्र भोपे यांना समजताच मालेगाव वडनेर खराडी येथे तक्रार दाखल करून तपास केला असता घराशेजारच्या विहिरीजवळ तिचा मृतदेह दिनांक एकवीस रोजी कुजलेल्या अवस्थेत आढळून आला. मुलगी वैशाली महानुभाव हिचा मृतदेह नाशिक येथे शासकीय रुग्णालय उत्तरीय तपासणीसाठी आणला असता मृतदेह कुजलेल्या अवस्थेत असल्या कारणाने घातपात की आत्महत्या या घटनेचा तपास मालेगाव वराडी पोलीस स्टेशन अंतर्गत सुरू आहे. वैशाली महानुभाव यांचे माहेरकडील भाऊ प्रवीण घनश्याम समाधान भोपे, आई मनीषा भोपे आणि वडील राजेंद्र भोपे यांनी पती सुनील दत्तू महानुभाव वय वर्ष छत्तीस आणि सासू रेखा दत्तू महानुभाव यांनी तिचा घातपात केल्याचा संशय असून पोलिसांनी पती सुनील दत्तू महानुभाव आणि सासू रेखा दत्तू महानुभाव यांना तुर्तास अटक करून घटनेचा तपास सुरू आहे. नाशिक अमरधाम येथे वैशाली महानुभाव हिच्यावर माहेरच्याकडून नाशिक अमरधाम येथे अंत्यसंस्कार करून पती सुनील दत्तू महानुभाव आणि सासू रेखा दत्तू महानुभाव यांच्यावर कडक कारवाई करून बहीण मनीषा भोपे हिला न्याय द्यावा अशी प्रतिक्रिया प्रसार माध्यमांना दिली आहे.
केली.
घरी राहिलो, त्यांना विचारलं कुठे गेली, ते काय त्यांच्याविषयी असा झाला की इकडं तिकडं निघून गेली, आम्हाला काही एवढं सांगता येत नाही. तिचं असं असं होतं तसं होतं, मी काही इतर गोष्टीत काही बोललो नाही, माझ्या प्रेमाने राहिलो. त्यांना विचारलं, मी विहिरीचं पाणी खाली करायला लावलं तर विहिरीचं पाणी आजूबाजूचं काही असेल मी पाहिलं तेव्हा दिसली नाही. विहिरीचं पाणी खाली करून घेतलं, खडक असल्यामुळं मी तिथं थोडा एका दिवसाने थोडा बाजूला साईडला राहिलो. त्यानंतर विहिरीला पाणी आलं. त्यानंतर आम्ही परत तिथं गेलो तर त्या विहिरीत काहीच नव्हतं, मी पाहिलं तेव्हा. तर मी असं बोलतो आहे की मला या गोष्टीचा सर्व काही असल्यामुळे मला या गोष्टीचा न्याय पाहिजे. मी सदर व गरीब असलेला आणि तिला मी काही गोष्टींना पाठवत होतो गडी चार पाच वेळा या लोकांनी रेखाबाई <clears throat> Dattu पाचराऊतकर महानुभाव असं काही आमचं नातं आम्ही त्यांना आणि जावई पण सुनील दत्तू महानुभाव तर मी यांना पाठवत होतो नाही. चार पाच वेळा यांनी गडबड काय मारहाण चीड एवढं तेवढं यांचं काही गडबड चालू होती. त्यानंतरून मी काही हिशोबाने बोलत असताना मी त्यांना सत्तावीस तारखेला गोड बोलून सर्व व्यवस्थित करून ते माझ्याकडून घेऊन गेले. त्यां तिकून फोन आला त्यांच्या आईचा की घेऊन या. मी त्यांना स्पष्ट विचारलं, आता मी पाठवत नाही, पण ती बाई काही समजत घालत म्हणे पाठवून द्या, आम्ही बघून घेऊ. त्यानंतरून या लोकांनी काय केलं याचं उत्तर मला काही भेटलं नाही. त्यानंतरून यांचा फोन आला मला, मी तीन तारखेला लग्नाला गेलो तेव्हा पण ती तिथंच व्यवस्थित होती. आतातून मी या काही गोष्टी समजून नाही घेतल्या, त्याच्याकरता या लोकांनी माझं मी तिथं गेलो तर मला काही मुलगी दिसत नाही. मी बोललो कुठं हे प्रेमाने पण विचारलं, पण मला कोणी सारा जोरा काही लावला नाही. सापडली ती या लोकांनी कुठून काय होतं मला काहीच माहीत नाही. विहिरीत सापडली तेव्हा जे काही प्रेत होतं मी तिथं नसताना त्यांच्या नियमाप्रमाणे त्यांनी ते काढून नेलं. याच्याकरता मला एवढंच बोलायचे आहे की खेळ झालं नाही, खेळ करून मला मला बाकीचं काही नाही. मी गरीब माणूस सामान्य असल्यामुळे मी विचारत होतो यांना. एवढं बोलून मी संपवतोय.
पुढे या थोडं.
मला पण म- मला पण फोन आला होता अ, म, सोमवारी. ऐकून घ्या. अ, त्रास त्या तिला हो- होता की बा तो नवरा दा दारू प्यायचा आणि अ, ती तिला अ, रोज रा रात्री ब भा भांडण क करायचा तो, हा मारहाण करायचे. मग आम्ही तरीसुद्धा पाच वेळा ते पा पाठवले तिला. डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा अ, ते तिला तसं केलेलं होतं. हां, मग आम्ही त्या मुलगी म्हणायची बुवा तर जाऊन द्या, आज ना उद्या माझा नवरा सुधरून जाईल असं म्हणून आम्ही अ, प- मला जाऊ दे अशी माझी मुलगी म म्हणायची.
त्याला तुम्ही स्पष्ट विचारून घ्या. आम्ही त्याला हेच सांगत होतो, तू पण राह व्यवस्थित राह, व्यवस्थित राह, व्यवस्थित राहा, तरी ते काय ऐकतो, त्यांनी काय ऐकत नाही. ते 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 त्यांचं म्हणणं असलं तर ते घ्या जबाजावर हे खोटे आहे, तर त्यांना पण समोर जर बोलायचं असलं तर ते इथं इ- इथं इथं ते आई आणि तो इथं पण त्यांच्या हिशोबाने जर असतील तर त्यांनी हजर करावे असं नम्र विनंती आहे.
दिवस राहिलो आम्ही, आम्हाला त्या त्या त्यांनी का काहीच आम्हाला अ, सा सांगितलं ना नाही. हा, आणि इरीमध्ये ती परत पाचव्या दिवशी आणून ती तिथं आली आमची मुलगी, तरी सुद्धा मला फोन आला नाही ते की बुवा तुमची मुलगी सापडली. हा, माझा मुलगा घरी घरात असताना, सून घरात असताना तरी सुद्धा त्यांना सांगितलं नाही त्यांनी. हा, अ, तर त्याच्यामुळं मग आणि प्रेत पण त्या शिवेलला घे घेऊन गेले ते. हा, असं जर झालं मग त्याच्यामुळं आम्हाला न्याय मिळाला.
जी माझी जी बहीण जशी गेली ना तशी कोणाची बहीण जायला नाही पाहिजे हेच मला म्हणायचंय. माझ्या बहिणीने माझी बहीण ना आत्महत्या करल अशी नव्हतीच. हा, तिला काही ना काही नेहमी त्रास होत होता. ती म्हणायची आम्हाला का दादा मला नाही जायचं. हा, पण त्यांनी तर समजून घ्यायला पाहिजे होतं. ठीक आहे, त्यांनी पाठवली, सांगितलं की असं असं आहे, पण नंतर काय झालं बाकी तिथं त्यांचं काम आहे ना. हा?
त्यांनी आम्हाला काही दखल दिली नाही का काय झालं का नाही झालं का काय काहीच दखल केली नाही आमच्या मुलीला.
हा? आज जर हे माझ्या बहिणीबरोबर होतंय तर हे प्रत्येकाच्या बहिणीसोबत होऊ शकतंय.
अन्याय व्हायला नाही
चार वेळा पाच, सहा वेळा पाच, एकुलती एक माझी बहीण होती. हा, माझा बाप येडा सारखा करतोय बघा, येडा झाला माझा बाप. हा, आज न उद्या माझ्या बापाने काय करून घेतलंय बघा.
ए, येत नाहीये एवढ्यात बसा तो कसा करतोय.
आम्हाला त्यांनी सांगितलंच नाही.
हा?
पाचव्या दिवशी त्यांनी कशी काय विहिरीमध्ये आली माझी पोरगी.
माझी बहीण आहे ना, त्यांना माहिती होतं विहिरीत आहे तरी सांगितलं नाही तिला, घाणघाण शिव्या दिला. माझी बहीण आहे ना मालेगाव मध्ये जळगाव गाणे तिथे दिलेली होती. आज माझ्या बहिणीला बत्तीस वर्ष झाले लग्नाला. तिला दोन मुलं आहेत छोटे छोटे. तो माझा दाजी नेहमी त्रास द्यायचा, दोन वर्षापासून तिला मारहाण करायचा. आम्ही कशी करून तिला इकडनं काढून द्यायचो. हां, तिच्या अंगावरती एवढे ना मारेल राहायचं सर, तरी आम्ही ना ती बिचारी माझ्या नवऱ्याला काय, तिच्या नवऱ्याला वाचवण्यासाठी आम्हाला आहे ना अशी धरून ठेवायची, नका माझ्या भाऊला मारू नका, हां माझा संसार, माझ्या नवऱ्याला मारू नका, माझा संसार सुखाचा राहील. लहान लहान पोरं दादा त्यांच्या ते कडप आहे.
इकडे
हं, चार ते पाच वेळा आम्ही तिला रिटर्न आणलं, ती परत ती गेली. ती म्हणे केस करू नका, हे करू नका.
त्यांनी नेत्यांना आम्हाला सांगितलं होतं, आता आम्ही नेतो, मारहाण करणार नाही.
हां, आता इथून पुढं काय करणार नाही, मारहाण करणार नाही.
आम्ही हिर बघितली, हिर कोरडी होती, हिरीत मुलगी नव्हती.
मागच्या वेळेस बी घेऊन गेली, विहीर कोरडी होती.
मग हिर मुलगी कुठून आली? त्यांनी सांगितलं तुमची मुलगी पळून गेली.
त्यांना माहिती होतं तर सांगून द्यायचं तुमची मुलगी पळून गेली म्हणे. त्यांना जर न ती नांदवायची, माझ्या बहिणीला पाठवून द्यायची होती ना.
आम्हाला पाठवून द्या, आम्ही नांदवले असते.
हां, आणि तिथं आदल्या दिवशी भांडणं झाले होते कुठं त्यांच्या घरी. त्याच्यानंतर बाजूच्यांनी त्यांना मारलं, त्या दाजीला वाचवलं, त्याच्या मुलांना आमच्या जवळ येऊ देत नाही, काय नाही.
आणि ते त्यांच्या मुलांना पण आमच्या जवळ येऊ देत नाहीये.
मी चार पाच दिवसापासून माझ्या बहिणीला गवसतोय.
म्हणता दारू पिते, असं पिते, पळून गेली असं म्हणताय ते.
कधी कधी मध्ये ती सुरतला माझ्या भाऊकडे गेली. हा माझा भाऊ घनश्याम, हा ती तिथं पण राहिली. हा तिला चार वेळा घ्यायला आला. हा माझा समाधान, हा माझा लहाना भाऊ. ह्या लहान्या भाऊला पण आहे ना त्यांनी म- मारू नाही दिला आम्हाला. मी आम्ही तिथं जाऊन त्याला मारणार होतो, पण माझी बहीण म्हणायची नका, तो तसा नाही आहे, पण तो दारू पिऊन लई त्रास द्यायचा. पोलिस पण आले ना तरी पण त्या दिवशी तो कसा म्हणत होता तिथं, हा काय होईल मी पाहून घेईल, मी पोलीसमध्ये जायला तयार आहे. तेव्हा पण दारू पिऊन येऊन बसेल होता. आणि ती बाई म्हणे तुझी बहीण अशी आहे.
आणि चार दिवसापासून आहे ना ती ना लापत्ताच आहे ती डायरेक्ट.
सोमवारच्या दिवशी अकरा वाजेपासून गायब येते आणि कालच्या दिवशी आम्हाला ती अ, कोणता वार आहे?
शुक्रवार
शुक्रवारच्या दिवशी सकाळी पाण्यात उलटी पडेल भेटली. आम्ही त्यांच्या घरात आहे, हा ती आई वडिलांनी यायचं नाही, असं नाही तसं नाही हे सांगितलं. मी पण ते दोन दिवस त्यांच्या घरी, आम्ही तिथं असताना आम्हाला तिथं बोलवलं नाही.
आम्ही तिथं असून आम्हाला बोलवलं पण नाही, हिरीत सापडले असं.
पहिले पोलिसांना बोलवलं, मग आम्हाला सांगितलं तिथं.
आम्ही गेलो म्हणून सांगितलं, आम्हाला काढताना दाखवली पण नाही.
हा, इथून जायच्या आधी पहिलेच तिथं मंडप पहिलेच हे टाकून ठेवलं, सांगायचं तर खरी.
बरं, शासनाकडे तुमची काय मागणी?
मा शासनाकडे एकच मागणी आहे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे आम्हाला, नाही तर आम्ही तोपर्यंत बॉडी ताब्यात
आम्हाला न्याय मिळायला पाहिजे.
तिच्या संग आहे ना छळ झालाय सर, जे ते खरं.
घेणार नाही. तिने जरी विहिरीमध्ये आत्महत्या केली ना तर तिला खूप त्रास होता, एवढा त्रास होता ना तिला, ती बिचारी परत यायची, पण ती कधी अशी करत नव्हती, लहान लहान पोरांकडं पाहायची.
शासनाने याच्यावरती काही ना काही निर्णय घेतलाच पाहिजे.
आणि त्यांनी काय केलं नाही, ते आले का बरं नाही मग आमच्या सोबत
मग
फोन बी केला नाही ना, एक फोन बी
आमच्या पाठी अंग आज दुसरा दिवस आहे, का
फोन बी केला नाही, आज
नाही
बरं येत नाही ते?
दुसरा
केला ना, तर असं
ते
दिवस आहे.
झालंय,
का
ते इथं यायला
फोन बी केला नाही त्यांनी.
घाबरताय, का येत नाही इथं?
का बरं येत नाही ते इथं?
हा, त्यांची काय पोरगी नाही होत.
मला खरं सांगू का सर, आम्ही तिथं गेलो, एक वाजता फोन आला, आम्ही मी त्याच्यानंतर माझा साला आहे, आम्ही तिथं गेलो. त्याच्यानंतर आम्ही तिथं तीन दिवस शोध घेतला. चौथ्या दिवशीनंतर आलो आम्ही ना, ती विहीर बी त्यांना खाली करायला लावली, तर त्यांनी विहीर बी खाली केली सर, बरोबर. त्याच्यामध्ये खाली करताना पण ती दिसली नाही. मग त्याच्यानंतर ती आली कस काय त्याच्यामध्ये, तुम्ही सांगा ना मला. हा, असं होणार आहे का?
आणि
आम्ही जर पाच पाच जण तिथं जाऊन राहू राहिलो आहे, सगळं मालेगाव, रावळगाव, लखनौ फाटा, त्याच्यानंतर पोलीस स्टेशन, मस्जिदमध्ये सुद्धा जाऊन आलो. तिथं रोकडोबा आहे ना मंदिर आहे, तिथं बी आम्ही पाहिलं.
ते दोन ते दोन भाच्यांना बी जवळ येत नाही.
आणि सर तुम्हाला सांगतो, त्यांनी कोणीच, आम्ही गेल्यानंतर आमच्या मागं कोणी आलं बी नाही आहे. आम्ही दोघंच जण आहे ना, अख्खं मालेगाव पाहू राहिलो आहे, तरी बी सापडली नाही ती. आम्ही त्यांना सांगितलं, म्हटलं का हो इथं जा तिथं जा, नाही नाही आम्ही चौकशा करून आलो आहे म्हणे, आम्ही सगळं पावलं पाहून आलो म्हणे. आम्ही दोन दोन तीन तीन ज- जणं तिकडं जाऊ राहिले तरी बी नाही. आणि अचानक कसं का असं होणार आहे? हा, आणि दारू बी प्यायचा, दारू बी प्यायचा, दारू प्यायचा.
तिला खूप त्रास होता, रोज दारू प्यायचा.
आणि त्या दिवशी त्यांचे पप्पा स्वतः बोलले नाही म्हणे, त्यांनी त्यांनी स्वतः बोलले म्हणे, तो काय म्हणे आता दारू पेत नाही म्हणे हप्त्यापासून म्हणे.
मुलीला काय झालं काय नाही ते नाही.
आणि त्या दिवसापासून मी गेलो ना त्या दिवशी त्या माणसाला डायरेक्ट उभा बी राहता येत नव्हतं. खोटं वाटतं का? कुठे करणीकडे हे बघ, गाव आलेलो.
त्या माणसाला चालता पण येत नव्हतं सर.
तर आता शासनाकडे काय तुमची मागणी?
ते नाव
न्याय मिळायला पाहिजे तिला,
आम्हाला न्याय पाहिजे सर.
त्यांना अटक करायला पाहिजे दोघांना.
हा,
न्याय मिळायला पाहिजे. आली.
तीन भावांची एकटीच.